समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मागील आठवड्यामध्ये राज्य विधानसभेचे अधिवेशन झालं. या अधिवेशनात महाराष्ट्र सरकारनं मध्य प्रदेशच्या धर्तीवर बहीण माझी लाडकी ही योजना सुरू केली आहे. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ही योजना सुरू करण्यात आल्यानं योजनेसंदर्भात सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही बाजूंनी जोरदार चर्चा झाली. तर प्रत्यक्ष लाभार्थी महिलांच्या गावोगावी रांगा लागल्यात. त्यातून महसूल प्रशासनावर मोठा ताण येण्याबरोबरच महिलांनीही प्रचंड त्रास सहन करावा लागल्याची चर्चा आहे. तर योजना सुरू झाल्यानंतर सोशल मीडियावर वेगवेगळे गमतीदार मेसेज फिरत आहेत, त्यामुळे नेटकऱ्यांचं चांगलंच मनोरंजन होत आहे. दरम्यान ही योजना सुलभ पद्धतीने राबवण्यासाठी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी विशेष लक्ष दिले. माझी बहीण लाडकी योजना या योजनेचे नियम अत्यंत सुटसुटीत आणि लवचिक करण्यात आले असून सातारा जिल्ह्याच्या 8 लाख कुटुंबातील पात्र महिलांनी नोंदणीसाठी कोठेही जाण्याची गरज नाही. तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका आणि तत्सम कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांची नारी शक्ती दूत मोबाईल ॲपद्वारे घरीच नोंदणी करण्यात येणार आहे. गावोगावी ही नोंदणी अभियान राबवलं जाणार असून या योजनेच्या माध्यमातून सर्व पात्र महिला लाभार्थींना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन उपस्थित होत्या. डुडी पुढे म्हणाले, सातारा जिल्ह्याची लोकसंख्या 30 लाख असून त्यामध्ये 8 लाख कुटुंबे आहेत. तर 50 कुटुंबांमागे एक पथक असे प्रमाण गृहीत धरून पात्र लाभार्थी महिलांना लाडकी बहीण योजनेचे लाभ दिले जाणार आहेत. या योजनेसाठी 21 ते 65 वयोगटातील महिला पात्र आहेत. सातारा जिल्ह्यातील तलाठी, अंगणवाडी सेविका, आशाताई वर्कर, महिला बचत गटाचे अध्यक्ष इत्यादी यंत्रणाच्या माध्यमातून ही नोंदणी केली जाणार आहे. राज्य शासनानं या योजनेच्या अटी शर्ती शिथिल केल्यात. अधिवास प्रमाणपत्रासाठी प्रत्यक्ष प्रमाणपत्रापेक्षा 15 वर्षाचं रेशन कार्ड असेल तर चालू शकते. याशिवाय आधार कार्ड तसेच पिवळे आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड असेल तर अधिवास प्रमाणपत्राची गरज राहणार नाही. ज्यांचे पांढरे रेशन कार्ड आहे त्यांना फक्त उत्पन्नाच्या दाखल्याची अट राहणार आहे. महिलांनी या योजनेच्या नोंदणीसाठी कोणत्याही कार्यालयात जाण्याची गरज नाही. महसूल यंत्रणेचं पथक आपल्या घरी पोहोचणार असून नारी शक्ती दूत या मोबाईल ॲपद्वारे नोंदणी केली जाणार आहे. यामध्ये महिलेचं नाव, महिलेचं वय, पत्ता, गावाचे नाव आणि आवश्यक कागदपत्रे मोबाईल ॲपवर डाउनलोड करावयाचे आहेत. ही अत्यंत सोपी आणि सुटसुटीत प्रक्रिया आहे. महसूल यंत्रणा या नोंदणी कामात सक्रिय राहणार असून जिल्ह्यात घरोघरी पात्र महिलांच्या नोंदणी केल्या जाणार आहेत. राज्य शासनाने या योजनेची मदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवली आहे. त्यामुळे पुढील 56 दिवसांमध्ये संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त पात्र महिला लाभार्थींना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वेगवेगळ्या सेतू कार्यालयांमध्ये महिलांची फॉर्म भरून घेणं फॉर्म विक्री या माध्यमातून आर्थिक लूट केली जात होती. राज्य शासनानं या योजनेमध्ये जर कोणी पैशाची मागणी केली तर कडक कारवाईचे संकेत दिले. त्यामुळे घरोघरी होणाऱ्या नोंदणीतूनच महिलांची होणारी लूट थांबवणार आहे. महिलांनी अनावश्यक तहसीलदार अथवा सेतू कार्यालयामध्ये गर्दी करू नये असे कळकळीचं आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी केलं आहे. त्याचबरोबर महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनीही योजनेसंदर्भात विशेष मार्गदर्शन केलं आहे. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि निलेश भिलारे, वडूज, सातारा.
वहिनी, अहो कामाला येतो म्हणलं, सोयाबीन खुरपायचं होतं. अहो बायाच मिळणार त्या वहिनी, काय सांगायचं तुम्हाला, सगळं गाव पालथं घातलं, बायाच मिळणार त्या खुरपाला.
अहो भाऊजी, त्या लाडक्या बहिणीचे 1500 रुपये मिळायला लागले, त्यामुळे मी कामाला जायची बंद झाली हो.
हा, अहो हे वाचलत का?
काय ते?
अहो आता शेतकऱ्याला महिना 500 रुपये आणि त्याच्या बायकोला 1500 रुपये मिळणार आहेत.
होय काय?
तुम्ही कसला विचार करताय?
विचार करतोय, शेती करू की दुसरी बायको करू?
शेतकरी दादा, शेतकरी दादा र, मोठला बैल दोन.
नव्हे सरकार, आपली लाडकी बहिणीची योजना लय फरमाद आहे. भावाचं काय, भावाने कुणाच्या दाराला जायचं? भावाने बहिणीची हिस्सा मागायला, हिस्सा मागाय बहिणीची, तरी बी लाडकी बहीणच. आ अव करा की काहीतरी दाल्ला पिल्ला, काहीतरी दाजी फिजी जावायचा पण करा, योजना द्या की आम्हासनी. आ उठलं सुटलं काय गॅस बायकासनी, सवलती बायकासनी, रेशन कार्ड बी नाव बायकासनी, त्यांचं अंगठं लागते. आमचं काय द्यायचं? आ आम्हाला काय नाही, अंगठा आहेत की आमचं बी. आईला अवघड आहे. काढा काहीतरी 1,500-1,500 बायका अशा तमाल्यात. 1,500 होय की आम्ही काय पैसा बघाय नाही रे कवा. आ बघा मायबाप माऊली, तेवढं गणित पुरुषासनी काहीतरी काढा, पुरुषासनी काय बायकाकडे जीवन ठेवाय नाही आम्हाला.
लय नुकसान झालं ग बाई, हाताने दगड पायावर पाडून घेतला मी.
अगं आई, तू टेन्शन घेऊ नको ग, हे आल्यावर मी सांगते की यांना, बघू ते काहीतरी मार्ग काढतील.
देवा, काय सांगा, काय सुधरेना.
काय झालं ग, तुझी आई अशी खाली का बसली?
अहो ते काय झालं ना, तेव्हा ती ST बसची योजना आलती की नाही, त्यात 65 वर्षाच्या वर ज्याचं वय असेल त्याला अर्ध तिकीट.
हो आली होती की.
हा तर मग माझ्या आईनं पैसे खाऊ घालून आधार कार्डवर 50 वर्षाचं 65 वर्ष करून घेतलं.
<laughs> अरे मग छानच झालं की, आता अर्धा तिकीट झालं असेल तुझ्या आईला, आहे की नाही?
अहो पण आता अडचण झाली ना. आता सरकारची नवीन योजना आली, लाडकी बहीण, त्यात महिन्याला 1500 रुपये भेटणार आहेत. पण अट अशी आहे की वय वर्ष 65च्या खाली पाहिजे. आणि माझ्या आईनं त्या ST बसच्या अर्ध्या तिकीटच्या नादामध्ये वय वर्ष 50 ते 65 करून घेतली. आता ही योजना भेटणं चालली ना.
राज्य शासनाने काल काही अटी शिथिल केलेली आहे आणि नवीन काही अटी टाकलेली आहे, जेणेकरून हा जे संपूर्ण प्रोसेस आहे ते आणखीन सुलभ पद्धतीने आपण इम्प्लिमेंट करू शकतो आणि आणखीन जास्त महिला त्यासाठी पात्र होऊ शकतात. याला आणखीन चांगल्या पद्धतीने राबवण्यासाठी आम्ही आज काही नियोजन केले. सकाळीपासून 2-3 मिटिंगा झाले आणि त्याच्यामध्ये काही पद्धतीने पुढे हा स्कीम आपल्याला इम्प्लिमेंट करायची त्याबद्दल सूचना तुमच्या वतीने सर्व लोकांपर्यंत पोहोचायची आहे. सर्वप्रथम आम्ही मीडियाच्या वतीने सर्व जे लाभार्थी आहे, सर्व महिला, त्यांना हा मेसेज देऊ इच्छितो की या स्कीमसाठी इम्प्लिमेंट अर्ज करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही ऑफिसमध्ये जाण्याची आवश्यकता नाही आहे. पहिली गोष्ट आहे की अगोदर 15 जुलैपर्यंत याची मुदत होती, ते मुदत राज्य शासनाने आता वाढवून 31 ऑगस्टपर्यंत केलेली आहे. आज सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही या पद्धतीने नियोजन केलेलं आहे की गावनिहाय टीम गठीत केली आहे. त्या टीममध्ये ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, महिला बचत गटाचे अध्यक्ष, तलाठी ह्या सर्व लोकांचा समावेश असणार. याच्यानंतर त्या गावामध्ये हा लोकांची टीम गठीत करून त्यांना आम्ही कुटुंब वाटप करून देऊ आणि प्रत्येक जे आपले सरकारी कर्मचारी आहे, ज्याचा मी सध्या नाम घेतला, त्यांना स्पेसिफाईड कुटुंब दिले जाईल आणि त्या कुटुंबाची सर्व नोंद करून घेणे त्या कर्मचाऱ्याची जबाबदारी असणार आहे. म्हणून तुम्हाला कुठेही यायची आवश्यकता नाही आहे. आमचे जे लोक आहे, आमची अंगणवाडी सेविका, आमचे महिला बचत गटचे अध्यक्ष, CRP, supervisor, पर्यवेक्षक, ग्रामसेवक, तलाठी ते तुमच्या घरी येणार, तुमच्या घरीमध्ये येऊन तुमचे सर्व डॉक्युमेंटेशन तपासणार आणि तुम्हाला सहकार्य करणार तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर रजिस्ट्रेशन करून घेणे, कारण यासाठी शासनाने आपल्याला ॲप उपलब्ध करून दिलेली आहे, तर तुम्ही स्वतःसुद्धा ते ॲपवर रजिस्ट्रेशन करू शकतो. तुमच्याकडे समजा की तसा मोबाईल नसेल, अँड्रॉइड मोबाईल नसेल, तर आमचे जे अंगणवाडी केंद्राचे सेविका आहे किंवा बाकी जे लोक आहे, कर्मचारी आहे, ते स्वतःच्या मोबाईलवर याचं रजिस्ट्रेशन तुम्हाला करून देणार आहेत. याच्यामध्ये एक अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते की काही डॉक्युमेंट आपल्याकडे कमी असणार. समजा की काही ठिकाणी आपल्याकडे इन्कम सर्टिफिकेट पाहिजे, तर इन्कम सर्टिफिकेट समजा तुमच्याकडे नसेल तर त्या परिस्थितीमध्ये आमचे तलाठी स्वतः तुमचा अर्ज घेतील आणि ते जे अर्ज आहे ते 7 दिवसाच्या नंतर त्या अर्जावर काम करून आणि तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला उपलब्ध करून देतील.
आणि त्याच्यानंतर तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते आमची अंगणवाडी सेविका, आमचे बाकीचे कर्मचारी आहेत ते पूर्ण करून घेतील. तर सर्व लोकांनी त्याचे शांतताने त्याच्या गावामध्येच राहावी, तिथेच आमच्या कॅम्प लावतील किंवा तुमच्या घरीमध्ये येतील आणि सर्व जे प्रक्रिया आहे ते पूर्ण करून देतील. आपल्याकडे वेळ आहे, आम्ही चांगल्या पद्धतीने त्याची प्लॅनिंग करत आहोत. प्रत्येक कुटुंबापर्यंत आमचे लोक पोहोचतील. जे काही डॉक्युमेंट कमी होतील तेही सुद्धा शासनाद्वारे पूर्ण केले जाईल आणि कुठलाही लाभार्थी जे या स्कीमसाठी पात्र आहे ते वंचित राहणार नाही याची खात्री आम्ही करतो आहे. याची प्लॅनिंग संपूर्ण केलेली आहे आणि आमचे लोक काम करतील. मात्र आपण लोकांनी जेव्हा आपल्याकडे ते डॉक्युमेंटेशन करायला येतील तेव्हा सहकार्य करावा, डॉक्युमेंट उपलब्ध करून द्यावा आणि तुमची नोंद होऊन जातील आणि वेळेवर तुम्हाला त्याचा लाभ पण घेता येतील. तर हा जिल्हाधिकारी म्हणून तुम्ही सर्व लोकांना मेसेज पोहोचवतो आणि आजपासूनच आमची जी टीम आहे ती ह्या कामासाठी लागलेली आहे.
नमस्कार, मी आदिती वरदा सुनील तटकरे, मंत्री महिला व बालविकास. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही अतिशय महत्त्वाकांक्षी आणि उपयुक्त अशी योजना जाहीर केलेली आहे. मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जे ॲप तयार करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये आपण ऑनलाईन फॉर्म भरणार आहोत, त्याचबरोबर ऑफलाईन फॉर्म या योजनेचा लाभ घेण्यासाठी भरणार आहोत, त्याची माहिती या निमित्ताने देत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत नारी शक्ती दूत ॲप हा तयार केलेला आहे आणि या ॲपला आपण गुगल ड्राईव्ह वरून डाउनलोड करू शकता आणि या ॲपमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म अपलोड केलेला आहे. त्याच्यामुळे तो फॉर्म आपण डाउनलोड करून त्याच्यामधले आपली सगळी माहिती आपण सविस्तर भरून आपला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज आपण दाखल करू शकतो. माझी आपल्याला या निमित्ताने विनंती राहील की आपण ॲपच्या माध्यमातून अधिकाधिक ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं आणि ही माहिती आपली त्या निमित्ताने भरावी. याच्यामध्ये आपल्याला ऑप्शन्स दिलेले आहेत. जर आपला ऑनलाईन फॉर्म एखादी अंगणवाडी सेविका भरत असेल तर त्याच्या संदर्भातला सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. एखादी सामान्य महिला जिने हे ॲप डाउनलोड केलेला असेल ती स्वतः सुद्धा स्वतःचा फॉर्म भरू शकते. त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका, परिवेशिका, ग्रामसेवक, सेवा सुविधा केंद्रातील अधिकारी, त्याचबरोबर जे अंगणवाडी मदतनीस ही त्या ठिकाणी फॉर्म अपलोड करू शकते. आणि तुमच्या शहरी भागामध्ये वॉर्ड ऑफिसर असतील, अंगणवाडी सेविका असतील, तिथल्या परिवेशिका असतील, आपली मुख्य सेविका असेल, यांच्या माध्यमातून तुम्ही फॉर्म अपलोड करू शकता.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.